कंस्ट्रक्शन यांनी घेण्यात आलेले हे काम लवकरच चालू होत आहे.
हे मोबाईल मागे थोडं भाऊ.
या रस्त्याच्या डांबरीकरण उद्घाटन होत आहे. या रस्त्याचे काम होण्यासाठी पाठपुरावा सौ लक्ष्मीवहिनी दुधाने, त्याचबरोबर स्वप्नीलदादा दुधाने यांनी केलेले.
अरे बापरे, मागे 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 थोडं हे ये माग.
या रस्त्याच्या डांबरीकरण उद्घाटन होत आहे. सर्वांनी टाळ्याच्या गजराने होत आहे. यानंतर ताईंचा सत्कार होत आहे. समर्थ शिवराय मित्र मंडळाचे कार्यकर्ते प्रदीपजी शिंदे, विशाल धावडे, रमेश मोहिते हे करणार आहेत.
म्हणून मी इतका सरकवलाय तरी तुम्ही इकडे इकडे चालले.
यानंतर लक्ष्मीताईंचा सत्कार
अरे तिकडे
प्रदीपजी शिंदे, विशाल धावडे, रमेश मोहिते यांच्या हस्ते होते.
चले ट्रायपॉड वर लावा चाल चला चले.
रमेश मोहिते यांनी करावा अशी, मोहन शिंदे यांनी करावा अशी मी विनंती करतो. मोहन शिंदे यांनी लक्ष्मी सत्कार करावा अशी मी विनंती करतो.
हे चल रे ट्रायपॉड.
या कार्यक्रमासाठी आवर्जून सर्व नागरिक उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद व आभार.